प्रश्न, बाईला संतुष्ट होण्यासाठी किती मिनिटांचा कालावधी लागतो? उत्तर, पंचवीस ते तीस मिनिटांचा कालावधी. प्रश्न, शारीरिक संबंध प्रस्थापित करताना महिलांना सगळ्यात जास्त काय आवडते? उत्तर, बेडवर हात पकडून मिठीत घेऊन प्रेम केल्यास महिलेला खूप आवडतं. प्रश्न, महिला दररोज किती वेळा करून देऊ शकते? उत्तर, दोन वेळा करून देऊ शकते. प्रश्न, बाईला जोशात आणायचे असेल तर काय केलं पाहिजे? उत्तर, फोर प्ले जास्त वेळ केलं पाहिजे. प्रश्न, दुसऱ्या राऊंडला तयार होण्यासाठी महिलांना किती वेळ लागतो? उत्तर, फक्त काही सेकंदाचा वेळ लागतो. प्रश्न, मुलींच्या शरीराचा सर्वात सुंदर भाग कोणता? उत्तर, चेहरा. प्रश्न, लग्नाच्या पहिल्या रात्री पती पत्नी काय करतात? उत्तर, शारीरिक संबंध. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.